नवी दिल्लीत आयोजित युग्म परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. देशात नवोन्मेष परिसंस्थेत मोठ्या प्रमाणात खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याचं परिषदेचं उद्दिष्ट. भविष्यातील प्रत्येक तंत्रज्ञानात आपल्याला भारताला सर्वोत्तम देश बनवण्यासाठी काम करायचं असून make AI work for India हे आपलं उद्दिष्ट, पंतप्रधान. पाकिस्तान जागतिक दहशतवादाला प्रोत्साहन देत असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांमध्ये भारतानं पाकिस्तानला फटकारलं. काश्मीरमधली 48 पर्यटन स्थळं बंद करण्याचा जम्मू काश्मीर सरकारचा निर्णय. भारतात वैद्यकीय व्हिसावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्यासाठी देण्यात आलेली मुदत आज संपणार. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा आणखी एक व्हिडिओ समोर, झिपलाईन ऑपरेटरचीही NIAकडून होणार चौकशी. IPL cricket स्पर्धेत 14 वर्षांच्या वैभव सूर्यवंशीनं सर्वात कमी वयात वेगवान शतक झळकावत रचला इतिहास. आणि श्रीलंकेत सुरू असलेल्या महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेत भारताचा नाणेफेक जिंकून दक्षिण आफ्रिकेविरोधात प्रथम फलंदाजीचा निर्णय. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे.